ते भाजी
हा.
काय करतो रे?
भाजी.
हं?
भाजी.
भाजी काय करतो? भाजी निसतोय? अशी कशी भाजी निसतो?
अशी दिसतो.
कशी साफ करतो दाखव भाजी.
अशी.
कोणती भाजी?
पीक छाचीची.
शापूची शापूची.
शापूची.
खायची.
आवडते ती.
कशी साफ करतात दाखव.
का
आईची झाली, आईची सगळी संपली. हम्म?
माझी तर होती.
दाखव.
ते ते पाऊस
बघतो चुरायला चाललो आहे.
चुलते कापतो.
त्याच्यात दळण आणि बाहेर
असं नाही करायचं. भाजी अशी साफ करतात का सांग बरं?
घाण दिसते.
हम्म?
घाण म्हणून असं करते.
म्हणून असं करतोय.
हा.
ठीक आहे. आणि ही भाजी कशी बनवतात सांग बरं?
चालू
असं असं
कशी बनवतात? काय काय टाकतात त्या भाजीला?
पहिले पहिले असं टाकतात, पहिले मग
कशी टाकतात? कशी टाकतात?
अशी.
अशी?
दारावर घेतली.
कुठे गेलं रे?
खरंच ना.
तू नाही गेला क्लासला का?
घरीच.
मी घरी मग सुट्टी आहे स्कूलला.
अच्छा, तुला सुट्टी आहे स्कूलला.
उद्या शाळा आहे त्याची.
कसं?
उद्या उद्या शाळा.
उद्या शाळा आहे तुझी. तुला शाळेत जायला आवडते की स्कूलमध्ये?
कोण नाही.
शाळेत नाही आवडत? अं?
शाळेत नाही.
मग स्कूलमध्ये आवडते? अच्छा.